नमस्कार, आपुलकी विवाह संस्थेत आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आमंत्रित केलेले वक्ते आहेत आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर, जे आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष असून ते विवाह जुळवण्याचे काम करतात आणि त्या संदर्भात ते त्यांच्या संस्थेपासून विवाह जे काही जुळवले जातात त्या संदर्भात ते माहिती देणार आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
लग्न जुळवताना सर आपुलकी विवाह संस्थेला काही अडचणी येतात का?
येतात ना, खूप साऱ्या अडचणी येतात.
हम्म.
लग्न जुळवताना हा अडचणींचाच भाग असतो.
हम्म.
प्रत्येक पावलं पावली अडचण असते, ती अडचणी दूर करत करत पुढं जावं लागतं.
हम्म.
मुलींना बायोडाटा पाठवणं, मुलांना बायोडाटा पाठवणं, त्यांना समजून सांगणं, कुठल्याही स्टेजला काही छोटे छोटे कारणं असतात.
हम्म. हा हा.
म्हणजे आत्ताच मी एका मुलीच्या बहिणीशी बोलणं झालं, मुलगा आवडला नाही.
हम्म.
म्हणजे मुली पहिला मुलगी पाहिली त्याने, मुलीच्या घरी गेलो, मी स्वतःबरोबर गेलो, मुलगी पाहिली, मुलीला मुलगा आवडला, मुलाला मुलगी आवडली, घरच्यांना बाकीची त्यांची प्रॉपर्टीज जी काय माहिती होती तिची पण इत्थंभूत माहिती दिलेली.
हा. हम्म.
पहिल्या स्टेजला जमीन नाही म्हणून नको म्हणले. अहो त्यांना म्हणलं, मी समजून सांगितलं की त्या मुलांनी स्वतः खरेदी केलेली जमीन आहे पावणे दोन एकर.
हम्म. हम्म.
मग म्हणले हो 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मग आम्ही पुढे जाऊ. म्हणजे असं वेगवेगळे पद्धती असतात की आता ते अर्धवट माहिती असते बायोडाटामध्ये, मग ती मला समजून सांगावं लागते.
हम्म.
मग ते तयार झाले, मग त्यांनी मुलाची चौकशी केली तर मुलाचं बॅकग्राऊंड छान मिळालं.
हम्म. हम्म.
मग त्यांनी चार दिवसांनी निर्णय घेतला मुलाच्या घरी जायचा. मुलाच्या घरी गेले, मुलाच्या घरी गेल्यानंतर मुलगा पसंत झाला, घर पसंत झालं, बाकीची प्रॉपर्टी क्लिअर झाली, माणसं आवडली.
हम्म. हम्म.
पण एक छोटा प्रॉब्लेम, एक छोटा प्रॉब्लेम, छोटा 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 प्रॉब्लेम म्हणजे काय, तर मुलाला छोटासा टक्कल,
हम्म. हो. हो. अरे बापरे.
छोटासा टक्कल. आणि बरं हा टक्कल पाहिल्यानंतर कन्फ्युजन झाले.
हम्म.
मी त्यांना परत सांगितलं की शंभर टक्के या सृष्टीवरती कुठलाही शंभर टक्के परिपूर्ण मुलगा नाही आहे आणि परिपूर्ण मुलगी नाही.
हम्म.
शंभर टक्के तुम्ही ज्या ठरवलेल्या गोष्टी आहेत त्या सगळे शंभर टक्के मिळू मिळू शकत नाही.
बरोबर.
मग त्यांनी मला आत्ता सांगितलं की मुलाला मुलगा आवडला नाही, त्याला तिला सुंदर चेहरा पाहिजे. मी म्हटलं ठीक आहे, सुंदर चेहरा देतो, मग तो दहा हजार वीस हजार कमवणार आहे, चालेल का? नाही तसंही नको.
हम्म. <laughs> अरे बापरे.
मग तसंही नको, मग तो कमवता चांगला पाहिजे, त्याला जमीन पण पाहिजे, मग त्याचं घर पण स्वतःचं पाहिजे, चांगलं मोठं पण घर पाहिजे, मग फोर व्हीलर पण पाहिजे.
हम्म. हम्म.
अहो तुमच्याकडे काय आहे, तुमच्याकडे काय, मुलीकडे काय, काय?
हम्म. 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 पण हा अनुभव मुलींकडून येतोय सर्रास.
मुलींकडनं हा अनुभव सर्रास येतो आहे. कारण मुली काय करतात, आयती रेडीमेड प्रॉपर्टी आणि सुंदर मुलगा ह्या हव्यासापायी मुलींची लग्न मुलीचे नातेवाईक आणि मुली ठरवू शकत नाहीत.
हम्म. हम्म. आता हा मुलगा टक्कल पडल्यामुळे त्यांनी थोडं ते थांबवलं प्रपोजल लग्नाचं.
हो.
असं म्हणता येईल.
थांबवलं, नाकारच दिला त्यांनी.
हो.
हो, मुलगी ऐकत नाही म्हणले, मुलगी ऐकत नाही म्हणजे ठीक आहे, मग तुमची इच्छा.
अरे बापरे!
आता मी तुम्हाला काउन्सिलिंग करून जर समजत नसेल आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टी जर जमेच्या पाहिजे असेल तर शंभर टक्के गोष्टी मिळणारच नाही आहे.
आता हां, हां.
प्रपंच हा ॲडजस्टमेंटचा आहे.
बरोबर.
संसारात दोघांनी काम करावं लागतं, दोघांनी कष्ट करावं लागतं, तर प्रपंच चालतो. आणि त्या प्रॉपर्टीवरती मुलाला किंवा मुलीला काहीच काम करायचं नसतं, मग ती प्रॉपर्टी कमवायची कशी, कशासाठी, याचं जर नॉलेज नसेल तर ती प्रॉपर्टीला अर्थ काय, ती टिकवायची कशासाठी, ती खर्च कशी कशी करायची, याचं नॉलेजच नसेल तर ते प्रॉपर्टीला घेऊन काय करणार तुम्ही?
बरोबर. एक सांगा मग आपुलकी विवाह संस्था कसं काम करते मग?
काउन्सिलिंग करून, आता खूप काउन्सिलिंग करून सुद्धा त्यांनी नाहीच म्हणलं तर त्याला काय करणार आहे आपुलकी विवाह संस्था, काय करणार आहे?
हं, हं. हं, हं.
मग ह्याच्या पलीकडे आपुलकी विवाह संस्था सांगण्या सांगण्या त्या पलीकडे काहीच करू शकत नाही आहे.
काय काय? हां.
अर्थात ठीक आहे, आता त्याचं त्यांचे विचार बदलत नाही आहे, आपण त्यांना विचार बदलण्याचा वारंवार प्रयत्न करतो आहे, पण जर बदलतच नसेल तर त्याला काहीच करू शकत नाही. त्याला आपण हळूहळू लॉक करणार आहे, म्हणजे त्याला हळूहळू बंद करणार आहे की ह्या मुलीला जर मी पन्नास स्थळं दाखवले, त्या मुलीच्या नातेवाईकांना पन्नास स्थळं दाखवून जर ते असे वेगवेगळ्या अँगलनी जर दोष शोधत असतील, मुलामधले दोषच शोधतात, ते चांगुलपणा बघितलं जात नाही.
हां, हां. मग आपुलकी विवाह हं. हं.
नऊ टक्के जर चांगुलपणा आहे, दहापैकी नऊ गोष्टी जर चांगल्या आहेत, एक वाईट गोष्टीकडे त्यांचं लक्ष आकर्षित होतं आणि त्या एका वाईट गोष्टीच ते शोधत असतात, याच्यात वाईट काय, चांगलं शोधत नाहीत.
हं, हं. बरोबर.
आणि चांगलं शोधावं. मुलीच्या नातेवाईकांना, मुलींना मी वारंवार तीच विनंती करतो की तुम्ही मुलामधलं चांगले नऊ गुण शोधा, एक वाईट गुण असणार आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करा.
हं, हं.
पण लोक उलटं तेच करतात, तो वाईट गुण डोळ्यासमोर ठेवतात आणि चांगले नऊ गुण विसरून लग्न ठरवणं बंद करतात. अशा मुलामुलींना मी सगळं सांगूनसुद्धा जर ऐकत नसेल तर त्यांना बायोडाटा पाठवणं किंवा त्यांची प्रोसेस करणं बंद करतो. त्यांना सांगतो की मी आता तुमच्यासाठी काम करू शकणार नाही आहे.
बरोबर.
का? तर तुम्ही ऐकत नाही आहे, कारण तुम्हाला लग्नच करायचं नाही, तुम्हाला मुलाशी लग्नच करायचं नाही, तुम्हाला फक्त प्रॉपर्टीशी लग्न करायचं आहे, तुम्हाला फक्त मुलाच्या सौंदर्याशी लग्न करायचं आहे, मुलगा नको आहे तुम्हाला.
हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं. बरोबर.
सौंदर्य आणि प्रॉपर्टी या दोन गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या जर असतील तर याचा अर्थ तुम्ही मुलं मुलीचं लग्न करायला काढलं आहे ते सौंदर्याशी आणि प्रॉपर्टीशी.
ऑफर हां.
मुलगा नको असेल तर कशाला यांना दाखवायचे, तर थांबवलेलं चांगलं.
बरोबर. हं. विवाह संस्था त्यांना अनेक वेळा त्यांचं मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न करते. अनेक वेळा त्यांना समजून सांगते, तरी ती लोकं ऐकते नाही. मग असे एक प्रकारे आपुलकी विवाह संस्थेपाशी पुढे त्या अडचणीच असतात.
अडचणीच असतात. मग त्या मुलीला किंवा त्या मुलाला पन्नास शंभर मुली जर दाखवून, शंभर पन्नास शंभर मुलं दाखवून तो थांबायला तयार नसेल, ती थांबायला तयार नसेल तर ह्या मुला मुलींचं काम करणं बंद केलं पाहिजे.
हं. हं. एक सांगा की आपुलकी विवाह संस्थेच्या संपर्कात मुला-मुलींचे पालक येतात, तर तुमची संस्था त्यांना प्रतिसाद कसा देते?
सकारात्मक दृष्टीने प्रतिसाद देतो. त्यांना मी नेहमी सांगत असतो की तुम्ही मला दर चार दिवसांनी कॉल करा, मला त्रास द्या आणि तुम्ही जेवढा त्रास देसाल तेवढ्या तुमच्या मुलामुलीचं लग्न ठरेल.
हं. हं. हां. बरोबर.
पण तुम्ही मागणी चुकीची करू नका. चुकीच्या मागणीमुळे तुमच्या मुलामुलींची लग्न ठरत नाही.
हां, हां.
तुम्ही फक्त बायोडाटा मागता आणि खूप साऱ्या मागण्या असतात, म्हणजे तुमच्या भोवती तारेचं कंपाऊंड घातल्यासारखी, सिक्युरिटी लावल्यासारखी असते. मग त्या मुलाकडे जमीन आहे का, सुंदर आहे का, मग तो मुलगा किती कमवत आहे, मग त्याला घर चांगलं आहे का, मग त्याची उंची पाच फूट पाच इंच आहे का, का सहा फूट आहे.
हं. हं, हं. हं.
म्हणजे अशा ज्या काही तुम्ही जे स्वतःभोवती कुंपण लावता त्या कुंपणात तुमच्या भोवती तो मुलगा कसा येईल, कारण कुंपण तोडायची त्याची भीती नाही.
हं. बरोबर.
एखादा मुलगा इंटरव्ह्यूसाठी जातो एखाद्या कंपनीत, मग त्याला ते विचारलं जातं की बस तुझं शिक्षण किती आहे, मग किती वर्षाचा अनुभव आहे, असं सगळ्या गोष्टींचा त्याचा पाठपुरावा त्या सर्टिफिकेटमध्ये लिहिलेला असतो.
हं. हं. हां.
मग तू कुठं कुठं अनुभव घेतलं, मग तुला कशाचं नॉलेज आहे, असं सगळं इंटरव्ह्यूला गेलं जातं. तसं आज मुलगी बघताना किंवा मुलगा बघताना ते मुलीच्या भोवती आणि मुलाच्या भोवती सिक्युरिटी आहे, कंपाऊंड आहे, अपेक्षांचं कंपाऊंड आहे, अपेक्षांचं ओझं आहे आणि त्या ओझ्यामुळं तुमच्याकडं त्या सगळ्या सिक्युरिटी बघून त्या वाचून कुठलाही मुलगा तिथपर्यंत तुमच्यापर्यंत पोचणार नाही आणि कुठलीही मुलगी तुमच्यापर्यंत पोचणार नाही.
हं. हं, हं.
तुम्ही सिक्युरिटी काढा, मुलाला कंप कुंपणातनं बाहेर काढा, मुलीला कुंपणातनं बाहेर काढा, सिक्युरिटी काढा, तुमच्या मुला मुलींचे लग्न ठरतील. म्हणजे काय, तर तुम्ही ज्या अपेक्षा ठेवल्यात की मला असाच मुलगा हवे, मला अशीच मुलगी हवी, म्हणजे थोडक्यात काय म्हणायला लागेल त्याला, आज मुलगा मुलगी विकत मागितले जाते, फुकट, म्हणजे पैसे न देता मुलगा मुलगी विकत पाहिजे, पैसे न भरता, अशी आज लोकांची अपेक्षा आहे.
हं. हं. अरे बापरे! हो. हं, हं.
आणि ती विकत काय, तर ती सुंदर पाहिजे, अशाच उंचीवाली पाहिजे, कमवती पाहिजे, तिचं पॅकेज किती आहे, मग पत्रिका जुळली पाहिजे.
हं. हं. अशा मुलाकडून पण अपेक्षा?
मुला पण मुलाकडनं पण अपेक्षा आहेत तशा मुलीसंदर्भात.
हं, मुली संदर्भात.
मुलंही काही कमी नाहीत, मुली जेवढ्या नाकारतात त्याच्यात दहापट मुलं नाकारतात.
अरे बापरे!
भयान परिस्थिती आहे. मुलं पण सुंदर मुलगी मागतात ना, तुम्हाला काही नको तरी काय नाही मिळालं तरी चालेल, मला सुंदर मुलगी पाहिजे.
हं, हं. <chuckles> हां ना.
हां, आणि मग तो सुंदर मुलगी मागायच्या जातात, ह्या पण गोष्टी बघतो. मग तिचे आईवडील कसे आहेत, मग ती तिला संसाराचा अनुभव आहे का, तिच्या आईवडिलांचं बाकीचं बॅकग्राऊंड चांगलं आहे का, याचं ऑब्झर्वेशन केलं जातं.
हं, हं. हं.
नुसती मुलगी केली जात नाही आहे, मग ती तिच्याभोवती असणारं कंपाऊंड काढलं पाहिजे मुलीच्या आईवडिलांनी, त्याच्याभोवती एक कं असणारं कंपाऊंड काढलं पाहिजे, म्हणजे अपेक्षा कमी केल्या पाहिजे किंवा अपेक्षा संपवल्या पाहिजेत.
बरोबर. कमी केलं पाहिजे. हं. तर हे होते आपुलकी विवाह संस्थेचे राजेंद्र खिरीड सर, ज्यांनी सांगितले की अपेक्षा संपवल्याशिवाय मुला मुलींचं लग्न लवकर जुळू शकत नाही. लग्न जुळू शकतं, पण जो काही योग आहे, जो काही टायमिंग आहे तो लवकर येऊ शकत नाही. आणि आपुलकी विवाह संस्था अशी काम करते की मुला मुलींचं जे कंपाऊंड अपेक्षाचं जे काय भोवती मुलाच्या आणि मुलींच्या पालकांनी ठेवलेलं आहे ते तोडण्याचं काम मात्र आपुलकी विवाह संस्था करते. ते काम खूप चांगलं आहे आणि त्या कामाला त्यांना यश पण येत आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.